शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर ना शेजारी आमंत्रण आलं होतं, तर लग्न आहेत, तर बांगड्या भरण्यासाठी हळदी कुंकवासाठी तर आम्ही सगळ्या ताई मिळून ना जाणार होतो. आणि आज रविवारचा दिवस, थोडासा ना भाजी वगैरे आणायला जायचं, जादा कामं काहीतरी आपण काढलेली असतात ती असतात. आणि रविवारचा दिवस थोडासा लेट चालू होतो. रविवार आहे, सुट्टी आहे, चला असू दे, हो दे लेट म्हणून आपण निवांत करत असतो. तर खूप छान असं डेकोरेशन इथं केलेलं होतं, सजवलं होतं फुलांनी वगैरे. आणि आम्ही बांगड्या भरण्यासाठी ना सगळ्या ताई मिळून आलेलो होतो इथं.
ह्याच्यापेक्षा आमच्या
तर बांगड्या भरून ना आता शेजारी बांगड्या भरायचं होतं कार्यक्रम, तर कॉफी कलरच्या भरल्या तुम्ही. तर दुसऱ्या पण होत्या बऱ्याच, तर ह्याच भरल्या. आणि आलो आता चहा प्यायचा आहे आणि नंतर जायचं आहे भाजी आणायला. आज रविवार, रविवारचा दिवस ना सुट्टीचा असला तरी पण असा दिवस बिझी जातो ना की बस ज्यादा कामं काहीतरी आणि वेळ होतो. तर आता भाजी आणायला जाणार आहे.
इथं ना एक पेंडी पालक धुवून आणि चिरून चांगलं कुकरमध्ये घातलाय.
चालू कर आता.
तर इथं मूग आणि तूर डाळ घेतली. हे आणू बघा, ते मध्ये मध्ये चालू आहे. तर मूग डाळ आणि तूर डाळ आपण कुकरमध्ये घालायचे. तर इथं कांदा आणि टोमॅटो ना चिरून घेतला. इथं बारीक कांदा असा चिरलाय, बारीक असा टोमॅटो. तर आता आपण यात पाणी घालायचं आहे. तर आता आपण यात टोमॅटो घालायचे. आता आपण झाकण लावून शिट्टी काढायची. 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या.
चला आता करडईची पालकाची भाजी निवडली, आता मेथीची निवडायला लागली मी. तर भाज्या ना निवडायचं नको वाटतं जास्त आणल्या म्हणजे निवडायसाठी नको वाटतं. चला आता निवडल्याशिवाय पर्याय नाही.
घेतलंय आणि आता हे आपण फोडणी टाकायचंय.
आणि ह्याच्या ना 4 शिट्ट्या केल्या त्या आणि પછી आपण ह्याला जरा ढवळून घेतलंय.
गॅस चालू करून घेते. इकडे तेल घेतलंय.
आणि इथं अंडू आली. जिरे टाकलेत आणि कढीपत्ता, लसूण.
तर लसूण तुम्ही बारीक कापून टाका, नाहीतर असं थोडंसं ठेचून टाका. आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. बारीक चिरलेला कांदा, त्या कांद्याला असं भाजून घ्यायचा लाल रंग येऊस्तोपर्यंत. ह्यात ना आपण हळद टाकली थोडी हळद, आणि आता आपण तिखट टाकायचं आहे. तर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकलं तरी चालतंय, तर तुम्हाला कमी तिखट असेल हवं तुम्ही कमी तिखट टाका तुमच्या आवडीप्रमाणे. तर पाणी टाकून लगेच आपण झाकण झाकायचं आहे, म्हणजे कट चांगला येतो. थोडं पळीभर टाकायचं आणि त्याच्या उघड्या जाऊन हलवायचं, म्हणजे ना जास्त असा कट येतो. आता मग आपण सगळं टाकायचं. आता टाकल्यावरच बघा थोडासा कट आलाय, पचा अजून येईल. आता आपण झाकण झाकून ह्याला शिजू द्यायचं आणि ना चवीपुरतं मीठ.
चालू आहे का?
नाही तर बाहेर बघा चंद्र पण आलाय. तर खिडकीतून दाखवते, काच लावले त्यामुळे असं दिसतंय. तर ना ह्याला चांगले उकळी आले. तर आता आपण ह्याला फोडणी द्यायची. तर आता बघा थोडासा तर कट आलाय, तर अजून येतोय मग फोडणी दिल्यावर. तर आपल्याला जिरं टाकायचंय,
माग सर.
उडतंय खूप. नंतर तिखट म्हणजे कट यासाठी, आणि लसूण आणि ह्यात टाकायचं. आता आपल्याला टाकाय, टाकल्यावर लगेच जातं म्हणजे हे बघा.
तर आता आपण थोडे आत टाकायचं, मग हलवून घेऊन त्यात टाकायचं. तर कट बघा किती छान असा आलाय, मस्त. तर मगाच्यापेक्षा आता खूप असा कट आलाय, ते छान दिसते ना भाजी. तर या भाजीचं नाव आहे डाळ पालक.
अक्षूचा इथं चालू आहे अभ्यास आणि अनु तर झोपली बघा आज लवकर. तर स्वयंपाक वगैरे झाला आणि अनु आज मात्र लवकर झोपली. दुपारी झोपली नाही की सकाळी पण लवकर नव्हती उठली, पण तरी पण झोपली आहे लवकरच. आणि स्वयंपाक भांडी वगैरे पडली होती ती घासली. थोडीशी थंडी कमी आली असं वाटायला लागले आता. थोडंसं राहिले. अनुला झालं औषध पाजा लागले. झोपून उठली अनु आणि ना थोडंसं खाल्ली आणि आता म्हणलं चला औषध पाजूया. राहू दे, ठेव दोन.
कसं आहे? कसलं आहे?
कसलं तर आहे. तर अनुन आत्ता औषध पिल्या. अगोदर ना औषधं पित होती अनु, आता मात्र औषधं प्यायचं म्हणजे तिला ना जीवावर आल्यासारखं होते, पित नाही आता औषधं ती, नको म्हणते. आता जसं कळायला लागले ना तसं औषधं पिना झाले. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.